नमस्कार भावांनो, सौ उर्मिलाताई गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे यांचा आदत किंग महाराष्ट्र केसरी कंदूरचा राजा. कंदूरचा राजा आज सिद्धेश्वर कुरोळी एक आदत एक बैल मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्यामुळे कंदूर राजाचा पैरा कोणासोबत आहे हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, आज 13 ऑगस्ट, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्समय एकादश हिंद केसरी बकासूरचे मालक पैलवान मोहिलशेठ धुमाल यांचा आज वाढदिवस. परंपरा गावाचे यूट्यूब चॅनलकडून तसेच सर्व बकासूर प्रेमी, बैलगाडा प्रेमी यांच्याकडून मोहिलशेठ धुमाल यांना आज वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. काल झालेल्या मैदानामध्ये बकासूरने गिफ्ट दिलेलं आहे एक नंबर करून मोहिलशेठ धुमालला, त्यामुळे खूपच भारी वाटते. कालच मैदानामध्ये मोहिलशेठ धुमाल यांचा बड्डे साजरा केलेला आहे बकासूरच्या जवळ केक कापून. आज देखील पुन्हा एकदा ते केक कापतील गोठ्यावर सुसगावमध्ये. तर खूप भारी वाटते. आज मोहिलशेठ धुमाल यांचा वाढदिवस आहे, तर पुन्हा एकदा शुभेच्छा देऊया. तर भावना, आजचं जे मैदान आहे सिद्धेश्वर कुरोली एक आदत एक बैल, तर एक आदत एक बैलमध्ये आपला कंदूरचा राजा पलताना दिसेल. सध्या आदत वयामध्ये धुमाकूळ मजवतोय. ओपनच्या मैदानामध्ये पळून एक एक नंबर किंवा गुलालात राहतोय. असा हा कंदूरचा राजा कंटिन्यू गुलालात राहतो. एक दोन मैदान वगळता हा राजा खूपच फॉर्ममध्ये आहे. आज देखील सिद्धेश्वर कुरोली मैदानात दाखल झालेला आहे. तर पैरा कोणासोबत? तर भावांनो, पैरा आहे लक्षासोबत. लक्षा नावाचा एक नंदी आहे. लक्ष आणि कंदूरचा राजा ही जोडी आपल्याला 100% पलताना दिसेल. त्यामुळे नक्कीच या जोडीला गॅस लागेल. कंदूर राजा म्हटल्यावर नक्कीच गुलालात राहतो, एक नंबर करतो. त्यामुळे आज जो लक्ष आहे तो टॉपचाच नंदी आहे मुंबईचा. त्यामुळे नक्कीच ही जोडी आज सिद्धेश्वर कुरोली मैदानात हा मैदान गाजवेल. बेस्ट ऑफ लक दोघांना. धन्यवाद भावांनो.